Hello friends, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. कालच्या व्हिडिओमध्ये आपण भाग्य दिले तू मला ह्या कथेचा पहिला भाग ऐकला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच कथेचा दुसरा भाग ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी कथेचे सर्व भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भाग्य दिले तू मला भाग दुसरा. मागील भागात काय झालं ते थोडंसं पाहूयात. पण तो त्याने एक नजरसुद्धा तिला पाहिलं नाही. तो आला तसा बाथरूममध्ये गेला आणि मग काही वेळाने शॉवरचा आवाज तिच्या कानावर पडला. ती वेड्यासारखी त्या दिशेला फक्त पाहत बसली होती. आपल्यासोबत हे काय घडतंय आणि आता आपण पुढे काय करायचं हाच विचार ती करत होती. पण कळत मात्र काहीच नव्हतं. आता पुढे ती वेड्यासारखी फक्त बेडवर बसून होती. त्याने आपल्याला पाहून न पाहिल्यासारखं केलं याचा तिला राग आला होता. समजतो कोण हा स्वतःला? एकतर जबरदस्ती माझ्याशी लग्न केलं, आता वरून रुबाबही दाखवणार का? त्याला काय वाटतं, प्रत्येक वेळी त्याच्या त्या ब्राऊन डोळ्यांनी तो मला घाबरवेल का? नाही नंदू, अजिबात नाही, अजिबात नाही घाबरायचं त्याला. तुझ्या इच्छेविरुद्ध लग्न तर केलं त्याने, पण त्याचा त्याला कायमच पश्चाताप होत राहील. ती मनातच धुसफुसत म्हणाली. ती तिच्याच विचारात होती. त्याचवेळी बाथरूमचा दरवाजा उघडण्याचा आवाज आला. तशी ती तिच्या विचारातून बाहेर आली आणि तिची नजर आपोआप त्या दिशेला वळली. आणि आता समोरचं ते दृश्य पाहून तिचे डोळे तर बाहेर येणंच बाकी होतं. ती सगळं विसरून स्तब्ध होऊन समोर पाहत होती. श्वास घेणं देखील ती विसरली होती, कारण समोरून तो ओले केस झाडत येत होता आणि त्याने खाली फक्त टॉवेल गुंडाळला होता. ती वेड्यासारखी त्याच्याकडे पाहत होती. त्याचं ते जिममध्ये कसलेलं पिळदार शरीर, त्याची फुगलेली छाती आणि भरलेले बायसेप्स, केसातून अजूनही पाणी ओघळत होतं, त्यामुळे त्याचं उघडं शरीर त्या पाण्यामुळे चमकत होतं. उंच कपाळ, कोरीव आणि दाट भुवया आणि कोरलेली दाढी, चेहऱ्यावर सूर्याला देखील लाजवेल एवढं तेज. तिच्याही नकळत तिने एक आवंढा गिळला. घसासुद्धा कोरडा पडला होता. त्याच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव त्याच्या आसपासच्या लोकांवर लगेच पडायचा. मग ती तरी का अपवाद ठरणार होती? तिला स्वतःलाही समजलं नाही. ती सगळं विसरून केव्हापासून एकटक फक्त त्यालाच पाहत आहे. त्याच्या अस्तित्वात स्वतःला हरवत चालली आहे.
पण अचानक त्याने तिच्याकडे पाहिलं आणि त्याचे ते ब्राऊन डोळे पाहताच ती गडबडून भानावर आली आणि तिने लगेच नजर वळवली. तिला स्वतःचाच राग आला. आपण एवढा वेळ वेड्यासारखं फक्त त्याला पाहत होतो, तेही तो फक्त टॉवेलवर असताना. हे जाणवताच तिने लगेच पाठ फिरवली आणि डोळे बंद करून घेतले. हृदय ते तर आता ट्रेनपेक्षा सुद्धा फास्ट धावायला लागलं होतं. तिला आता स्वतःचाच भयंकर राग येत होता. ती मनातच स्वतःला शिव्या घालू लागली. नंदू, मूर्ख, बावळट, अशी कशी तू त्याला एकटक पाहू शकतेस? विसरली का तू तो कोण आहे आणि तो तुझ्याशी काय वागला आहे? त्याच्याकडे असं पाहणं म्हणजे ही पाप आहे तुझ्यासाठी, पाप. त्याने जरी लग्न केलं असलं तरी तू त्याला नवरा म्हणून कधीच स्वीकारायचं नाही. ती जणू तिच्या मनालाच बजावत होती. आणि तेवढ्यात बायको, एक मॅग्नेटिक पण तेवढाच हळूवार आवाज आला. तसे तिने डोळे खाडकन उघडले, पण पाठ मात्र फिरवली नाही. तिच्याही नकळत त्याचा आवाज ऐकताच तिचं शरीर थरथरलं. आपण तो समोर आला की एवढं का घाबरतो तिला समजतच नव्हतं. तिचा काहीच प्रतिसाद नाही हे पाहून तो तिच्या मागे येऊन उभा राहिला. तो आपल्या मागेच उभा आहे हे समजताच तिच्या पोटात मात्र आता गोळा आला. त्याच्या बॉडी वॉशचा सुगंध तिच्या नाकात शिरला. तसे तिने तिच्याही नकळत एक दीर्घ श्वास घेतला. तिला अचानक एकदम फ्रेश वाटू लागलं. पण तेवढ्यात तिला तिच्या पोटावर थंड हातांचा स्पर्श जाणवला आणि उघड्या खांद्यावर त्याचा चेहराही जाणवला. तसा तिचा श्वास घशातच अडकला. ती एखाद्या मूर्तीसारखी स्तब्ध झाली. त्याच्या भारदस्त छातीचा स्पर्श तिच्या पाठीला होताच पूर्ण शरीरात जणू एक विजेची लाट उसळली. हातपाय थंड पडले. तो तसाच तिला मिठीत घेऊन उभा होता. लक्ष कुठे आहे तुझं? मी तुझ्याशी बोलतोय, तो हळूच तिच्या कानाजवळ जाऊन म्हणाला. पण त्याच्या ओठांचा तिच्या कानाला होणारा ओझरता स्पर्श तिला रोमांचित करून गेला. तिने त्याच्याच मिठीत अंग आकसून घेतले. साडीचा पदर घट्ट हातात चुरगळला गेला.
आपण त्याचा राग करतो हेही ती पूर्णपणे विसरून गेली, कारण त्याचा स्पर्श तिला काहीच विचार करू देत नव्हता. ती पूर्ण भान हरपून गेली होती. ती डोळे मिटून दोन्ही हातात साडी घट्ट पकडून उभी होती. अचानक ती वेदनेने कळवळली आणि तिने खाडकन डोळे उघडले आणि स्वतःला त्याच्यापासून दूर केलं. ती गळ्यावर हात ठेवून खूप रागात त्याच्याकडे पाहत होती, कारण त्याने तिच्या ध्यानीमनी नसताना तिच्या गळ्यावर बाईट केलं होतं. ती रागात आणि जोरजोरात श्वास घेत होती आणि तो तो गालात हसत अंगावर कपडे चढवत होता. तो तिच्याकडे पाहत मिश्किल हसला. सॉरी हा बायको, जोरात चावलो का? पण काय आहे ना, रात्री आपली पहिली रात्र होती ना, मग लोकांना कळायला नको आपल्यात खूप काही झालंय म्हणून. तो तिला हलका डोळा मारत म्हणाला आणि आता तिला त्याच्या बोलण्याचा जास्तच राग आला. मिस्टर शौर्य सूर्यवंशी, तुझी हिंमत कशी झाली मला स्पर्श करण्याची? ती नाकपुड्या फुगून रागात म्हणाली. ओहो बायको, कशी विसरते ग तू? कालच तर लग्न झालंय आपलं, मग माझा हक्क आहे तो. तो गालात हसत आणि तिचा गाल ओढत म्हणाला. पण तिने एखादा किडा झटकावा तसा त्याचा हात जोरात झटकला. हे असं जबरदस्तीनं केलेलं लग्न मी मानत नाही. निदान ह्या जन्मात तरी मी तुला माझा नवरा मानणार नाही, समजलं ना? ती त्याच्यासमोर बोट नाचवत आणि रागात म्हणाली. तिचा तो अवतार पाहून तो गालातच हसला. याच जन्मात नाही तर प्रत्येक जन्मी मी तुला नवरा म्हणून मिळावा हेच तू देवाकडे मागशील एक दिवस, बघच तू. तो तिच्या त्याच बोटात स्वतःचं बोट अडकवत म्हणाला. तिने लगेच हात झटकला आणि तिला त्याच्या बोलण्याचा परत एकदा राग आला. तू तर तिरस्कार करत होतास ना माझा, मग आता एवढं गोड गोड का बोलत आहेस? आणि लग्न तरी का केलंस माझ्याशी? एक मिनिट, माझ्याकडून ती एक चूक झाली त्याचा बदला म्हणून तर तू माझ्याशी लग्न नाहीस ना केलं? ती विचार करत म्हणाली. मी सॉरी बोलले होते तुला, चुकून झालं होतं ते सगळं. तू ते मनात धरून माझं आयुष्य खराब केलंस का? ती आता डोळ्यात पाणी आणून म्हणाली. तिचा कंठही दाटून आला होता. नकळत तिला त्यांची पहिली भेट आठवली, ज्यात तिच्याकडून एक चूक झाली होती, जी चुकूनच झाली होती. आणि आता त्याने त्याचा बदला म्हणून तिच्याशी लग्न केलं असं तिला वाटत होतं. तो मात्र शांतपणे उभा होता.
बायको, आता भूतकाळ आठवून काही होणार आहे का? झालं गेलं सोडून दे, विसरून जाते सगळं. आता आपण नवरा बायको आहोत हेच फक्त लक्षात ठेव. तो हसत आणि तिची हनुवटी पकडत म्हणाला. तसं तिने परत एकदा त्याचा हात झटकला. नवरा बायको माय फूट, ती रागात म्हणाली आणि त्याला क्रॉस करून पाय आपटतच बाथरूममध्ये निघून गेली. ती गेली तसे त्याच्या चेहऱ्यावरचे भाव झरझर बदलले आणि त्याचा चेहराही पूर्ण निर्विकार झाला. मिस नंदिनी राणे, भूतकाळ तर मीही विसरलो नाही, पण माझी मजबुरी आहे जे मी तुला सहन करतोय. नाहीतर हा शौर्य सूर्यवंशी त्याचं नुकसान आणि त्याचा झालेला अपमान कधीच विसरत नाही. तो हातात घड्याळ चढवत स्वतःशीच म्हणाला आणि बॅग उचलून बाहेर निघून गेला. कथेचा हा भाग इथेच संपतो. कथा आवडत असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात नवीन भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय.